पार्वती पते हर हर एकच गर्जना झाली, तलवार काढणार तसा बहादूर खान सैनिक पळत गेला. हुजूर हुजूर मराठे आगे क्या. दिवसा ही बेनी दिवसा कधी येत नाहीत, रात्री जो कार्यक्रम करून जातील. दिवसा आले, किल्ल्यावरती दीड लाखाची फौज आहे, हे कमीत कमी अडीच लाख असतील. या बहादूर खानाने किल्ल्यावरचे वॉचमॅन, गेटमॅन, बाजार बुनगे पाक सगळे गोळा केले. याचा सैनिक तयार झालं, दोन्ही सैनिक जवळ आलं, तलवार काढला, आता युद्ध होणार, आता मारामारी होणार, तलवार काढून वार होणार. तोपर्यंत मराठ्यांनी रिवर्स गेट टाकला, भागो. मराठे पुण्याकडे पळत सुटले, मराठे पुढे बहादूर खान माग, मराठे पुढे बहादूर खान माग, मराठे काय मला भेटी वाटतं, हरी साठच हजार आहे ती. मला वाटलं कमीत कमी दीड ते अडीच लाख असतील. हा जीतम जीतम करत बहादूर खान पुण्याखंड बहादूरगडाच्या जवळ आला. जसा बहादूर खान जीतम जीतम करत पुण्याखंड बहादूरगडाच्या जवळ आला, तसे पाठीमागं मराठे परत पळत आले.